की जय जिजाऊ! जय जिजाऊ! आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. जरांगे दादा तुम आगे बढ़ो.
फडणवीस हे खरं तर मुख्य माणूस आहे की त्यांच्या मनात आलं तर 10 मिनिटातच ते आरक्षण देऊ शकतात.
भाजपची सत्ता आहे एकंदरीत आता राज्यामध्ये, केंद्रामध्ये देखील मिळेल असं आरक्षण असं वाटतं?
भाजपनं कधी मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही.
की म्हणजे हाके फिके आम्ही
आंदोलन चाललेलं आहे मुंबईच्या दिशेने, ते आम्ही गुलाल घेऊन येण्यासाठी चाललो आहे आणि 100% आम्ही गुलाल घेऊनच येऊ आरक्षणाचा.
देखील असं सांगितलं की जरांगे पाटील यांना मुंबईला जाऊ देणार नाही.
नाही नाही, आपला मराठा समाज आहे, आपण कोणाला भेज काय कारण आहे? प्रत्येकाने गेलेच जे त्याला.
मला असं विचारायचं की जरांगे पाटील यांच्यावरती एवढा विश्वास का मराठा बांधवांचा?
सोलापूर जिल्ह्यातून कमीत कमी 25,000 गाड्या तरी निघणार आहेत.
नमस्कार, मी भारत शिंदे. सध्या मराठा आरक्षणाबाबत संपूर्ण राज्यभरात जरांगे पाटील या नावाची एकच चर्चा होताना दिसून येत आहे. येणाऱ्या 2 दिवसात मराठा बांधव राज्यातील आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईच्या दिशेने जात असल्याचं दिसून येत आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावामध्ये देखील आणि संपूर्ण राज्यभरामध्ये गावोगावांमध्ये एखाद्या लग्नाचं आमंत्रण असल्यासारखं प्रत्येक मराठा बांधव हा एकमेकांना भेटून मुंबईला येण्याची किंवा जाण्याची विनंती करत आहेत. त्याच अनुषंगाने आज मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावामध्ये देखील एक बैठक पार पडली आणि या बैठकीत नेमकं काय घडलं, इथे उपस्थित असलेले आपण काही मराठा समन्वयक आहेत, मराठा बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगाल, आज बैठक पार पडली, या बैठकीमध्ये काय घडलं?
आज आष्टी येथे सर्व मराठा समाज बांधवांची 29 ऑगस्ट आझाद मैदान येथे होणाऱ्या आंदोलनात्मक मोर्चाच्या अनुषंगानं नियोजनात्मक बैठक झाली. आष्टीकर भरपूर संख्येनं उपस्थित आहेत आणि बघायला गेलं तर आम्ही आज तालुका पिंजून काढतोय. गेली 15 दिवस झाला आम्ही तालुका पिंजून काढतोय. भरपूर उत्साह आहे. मागच्या वेळेसपेक्षा 8 ते 10%, 8 ते 10 पट जास्त उत्साह आहे लोकांमध्ये. कारण
सध्या आता मुंबईमध्ये जे मराठा बांधव येणार आहेत ते किती बांधव येते अशी अपेक्षा आहे आपल्याला?
त्याचा तुम्ही अंदाज लावू शकत नाही आता आणि आम्ही पण लावू शकत नाही. परंतु सोलापूर जिल्ह्यातून कमीत कमी 25,000 गाड्या तरी निघणार आहेत असा आम्ही कयास काढलेला आहे. आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये प्रत्येक गावानिशी 7 ते 8 गाड्या आहेत. 104 गावं आहेत आपली. 7 ते 8 गाड्या जरी म्हटलं तरी कित्येक गाड्या झाल्या ह्याचा विचार करा. आणि साधारण जिल्ह्यातून साधारण 25,000 गाड्या, ट्रॅक्टर, तुमच्या मोठ्या ट्रक, क्रुझर, मोटारसायकल या सर्व स्वरूपात निघणार आहेत.
खरं तर मला असं विचारायचं की जरांगे पाटील यांच्यावरती एवढा विश्वास का मराठा बांधवांचा?
असं बसला नाही.
कारण जरांगे दादा हे एक मराठा बांधवांचं एक आत्मा ठरलेलं आहे आणि जरांगे दादांचं जे काम आहे ते निस्वार्थीपणाचं काम आहे. त्यामुळं जरांगे दादांवर पूर्ण अखंड भारत देशातील मराठ्यांचा असा विश्वास सुदृढ झालेला आहे.
काही वेळापूर्वी लक्ष्मण हाके, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावरती देखील हल्ला झाला होता त्या गेवराईमध्ये. त्याच पार्श्वभूमीवर आता देखील कुठेतरी ओबीसी समाज आणि मराठामध्ये कुठेतरी दंगल घडवण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतंय.
महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाज दंगल घडवण्याचं काय वास्तविक पाहता कारण नाही. कारण का तर मराठा समाज आमच्या हक्काचं आम्ही आरक्षण मागतोय. आम्ही कोणाचं काढून द्या किंवा एखाद्याला जास्त झाले म्हणून त्यांचं काढून आम्हाला द्या असं म्हणत नाही. परंतु वास्तविक पाहता कुठल्या तरी नेत्याने काहीतरी टीका करून ते अंगावर ओढून घेणं ही चुकीचं आहे. आमचं स्पष्ट मत आहे की कोणीही कुठलाही नेता येऊ द्या, त्या नेत्याचं ऐकून कुठल्याही मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल, एकमेकामध्ये कधीही भांडण आणि वादविवाद करू नये, हा महत्त्वाचा विषय या ठिकाणी.
सरकारकडून काही नेते आहेत ते देखील असं म्हणतात की जरांगे पाटील हे वारंवार फडणवीस यांना टीका करत आहेत, त्यात जाणूनबुजून टार्गेट केले जात असले देखील बोललं जाते.
आत्तापर्यंत बघायला गेलं, शांततेनं जे आंदोलन चालू होतं उपोषणात्मक, त्यावेळेस फडणवीस गृहमंत्री होते. फडणवीसांच्या आदेशाने त्याच्यावर लाठी हल्ला झाला, मावल्या लहान मुलं त्याच्यामध्ये गंभीर जखमी झाले, आयुष्याचे आधू झाले. ही चीड सर्व समाजात पसरली, अर्थार्थी जरांगे पाटलांच्या पण मनात आहे. आणि त्यांच्या फडणवीस हे खरं तर मुख्य माणूस आहे की त्यांच्या मनात आलं तर 10 मिनिटातच ते आरक्षण देऊ शकतात, कारण वर केंद्रीय सरकार पण त्यांचंच आहे आणि राज्यात पण सरकार त्यांचं आहे. आत्ताच नाही तर मागचंही सरकार त्यांचं तेच होते, त्यांचंच होतं. तर त्यांच्या हातात बरंच काही आहे. मग त्यांच्यावर चिडायचं नाही तर कुणावर चिडायचं शेवटी?
यापूर्वी देखील जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस उपोषण केलं होतं त्या अनुषंगाने कुणबीचा देखील तो समोर पुढे आला होता. आता या गावामध्ये किती कुणबी आता निघालेले आहेत दाखले?
या गावामध्ये माझ्या माहितीनुसार एक 10 ते 15 व्यक्तींची नावं कुणबीमध्ये आलेली आहेत आणि त्याच्यामध्ये एक 4 ते 5 लोकांनी आतापर्यंत त्याची प्रक्रिया करून आपले दाखले मिळवलेले आहेत. अजून 7-8 लोक बाकी आहेत.
काय सांगाल, चित्रा वाघ यांनी देखील आता उडी घेतलेली आहे, त्यांनी देखील जरांगे पाटील टीका केली असल्याचे देखील दिसून आले.
चित्रा वाघ ही काय बा, चित्रा बित्रा काय सगळे कुणी अजून उठणारच नाही. ते राण्या उठल, गोण्या उठल, परत हक्के आहे हुके आहे, ही बिडीवाली माणसं सगळी नशेखोर माणसं आहेत सगळी ना उठवलेली ना. हे आंदोलन काहीतरी वाईट वळण लावायचं, मराठा समाज काहीतरी पेटणार आणि रागाच्या भरामध्ये ते एक चांगलं शांततेचे जे एक निघालेला आहे मोर्चा, त्याला काहीतरी वेगळं वळण लावण्याचे कारण आहे. हे सगळं नशेखोर माणसं इथे उठवले ना, सुपारी देऊन उठवलेले, त्या हक्कीची लायकी काय आहे? आणि त्याच्यावर फार मोठं लक्ष देण्यासारखं कारणच काय नाही. सध्या जे चाललेला आहे मोर्चा, जे आंदोलन चाललेलं आहे मुंबईच्या दिशेने, ते आम्ही गुलाल घेऊन येण्यासाठी चाललो आहे आणि 100% आम्ही गुलाल घेऊनच येऊ आरक्षणाचं.
जरांगे पाटील हे वारंवार फडणवीस यांच्या आईच्या बद्दल हे वक्तव्य करतात देखील, त्याचा देखील निषेध केला जातोय, काय सांगाल?
नाही नाही, माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी काल मीडियानी तसं दाखवलं, परंतु माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी कोणत्याही प्रकारे माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या मातोश्रीबद्दल एक शब्दही बोललेला नाहीत असं त्यांनी जाहीर सांगितलं आणि त्यांनी स्वतः सांगितलं की जर असं मी बोललो असेल तर मी तो शब्द माघारी घेतो, त्यामुळे तो विषय या ठिकाणी नाही.
सणासुदीचे दिवस आहे सध्या तरी आणि ह्या सणासुदी काळात मुंबईमध्ये कुठेतरी ट्रॅफिक जाम असेल किंवा तिथलं कुठेतरी प्रशासनातील बिघड अशी अवस्था होईल तिथं वाटतं?
नाही नाही, असं काय होणार नाही. सगळा मराठा समाज शांततेत जाणार आणि शांततेत आंदोलन करणार.
ॲडव्होकेट गुणवर्ते सदावर्ते यांनी देखील मोर्चात न येण्यासाठी त्यांनी देखील पोलीस प्रशासनाला किंवा ते पोलीस कमिशनर असेल त्यांची भेट घेऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा देखील अशी मागणी केलेली आहे.
तो प्रश्न आहे तो सरकारचा आहे, ते सरकार ठरवेल काय करायचे, ते ॲडव्होकेट गुणरत्ने सांगू शकतात, त्यांच्या बोलण्याला काय सरकार किंमत देणार नाही. हा मोर्चा आमचा शांततेने चालला आहे, शांततेनेच राहील. त्याच्यामुळं कोणी काय म्हणलं त्याच्यापेक्षा सरकार काय बोलतं याच्यावर मराठा समाजाचं सर्वांचं लक्ष राहील, इतरांवर आमचं लक्ष राहणार नाही.
गेल्या वेळी देखील मनोज जरांगे पाटील मुंबईच्या वेशीवरून परत आले होते, त्यावेळेस अशी अशी आता यावेळेस अशी काय वाटेल असं वाटतं?
गेल्या वेळी मनोजदादा माघारी आले, पण गेल्या वेळी त्यांनी कुणबीचे दाखले, म्हणजे कुणबीमध्ये भरपूर मराठा समाज 58 लाख दाखले मिळाले, त्याही आंदोलनाला बऱ्यापैकी चांगले यश आलं आणि येथून पुढे हे मराठा समाजाच्या आंदोलनाला चांगलं यश येईल आणि हे अंतिम आणि निर्णायक लढाई हे सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे यावेळी आम्ही निश्चितच विजय मिळवू ही आम्हाला खात्री आहे.
आज जी बैठक पार पडली आष्टी गावामध्ये, त्यानुसार आपल्याला काय वाटतं?
नाही, सर्व समाज हा जागृत झाला आहे. मराठा समाजाला म्हणजे माहीत आहे, आमच्या पूर्वजांनाही माहीत होतं, पण त्यावेळी आमच्या पूर्वजांनी एक मोठ्या भावाची भूमिका घेतली आणि त्यामुळं आम्ही त्यावेळी काय आरक्षणात गेलो नाही, त्याचा फायदा आमच्या लहान भावाला झाला. आता आम्ही आमच्या सर्व लहान भावांना म्हणजे जे आमचे इतर समाजातले भाऊ आहेत त्यांना सांगतोय की आता तुमच्या मोठ्या भावाची परिस्थिती ही खालावत चाललेली आहे, त्यांना तुम्ही हाताला धरून वर घ्या, जेणेकरून आम्हीही तुमच्याबरोबर नेऊ. आमचे हे जे मुलं आहेत जे 80% 90% 95% मार्क पाडतात त्यांनाही गरज आहे. इथं कोणीही राजकारण करू नका, हा राजकारणाचा अड्डा नाही, विषय नाही. आरक्षण
काय वाटलं आज आष्टी गावामध्ये आहेत आपण, या बैठकीमध्ये काय साथ दिलं?
या बैठकीमध्ये लोकांचा प्रचंड सहभाग होता आणि प्रत्येकाने इथं बऱ्याच गावची लोक पण आलते आणि ग्रामस्थ पण होते. प्रत्येकाने आपला विषय ज्यांना जसं पोळलंय त्या पद्धतीनं पोटतिडकीने मांडला आणि पुढच्या त्यांच्या पिढ्यांच्या भविष्यासाठी त्यांनी एवढीच मागणी केली की आपण मनोजदादा जरांगे हे जे आपले मराठा समाजाचं आज सद्यस्थितीला नेतृत्व करत आहेत ते एकदम प्रामाणिक करत आहेत आणि त्यांना आपण सगळ्यांनी सपोर्ट करावा.
दीदी, तू सुद्धा आज इथे बैठकीला उपस्थित झाले. या बैठकीमध्ये काय असं तू मगाशी बोललेस की माझा देखील परीक्षेमध्ये काय अनुभव आला तुला नेमकं?
तसं प्रत्येक व्यक्तीची खूप मोठी स्वप्न असतात, प्रत्येकाची स्वप्न पूर्ण व्हावी ही इच्छा असते. त्याप्रमाणे माझंही मोठं स्वप्न आहे. माझ्यासारखे अनेक आहेत ज्यांची इच्छा आहे की त्यांची स्वप्नपूर्ती व्हावी, पण त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतात मार्क्स आणि त्याच्यासाठी लागणारा पैसा, जो की मराठी समाजाला पुरत नाही आहे. मार्क्स भरपूर आहेत पण पैसा पुरत नाही आहे. त्यासाठी आरक्षण महत्त्वाचं आहे आणि ते आम्हाला भेटलं पाहिजे. आणि आजच्या मीटिंगमध्ये बऱ्याच जणांनी खूप छान मतं मांडलेत आणि सर्वांनी ठरवलंय की जरांगे दादांना.
तुला शाळेतून काय अनुभव आला होता?
शाळेमध्ये मी आता सेकंड इयरला आहे आणि माझी स्वतःसाठी फी आज 18,000 रुपये आहे आणि माझ्याबरोबरच्या इतर जे विद्यार्थी आहेत, OBC झालं किंवा इतर कोणत्याही कास्टचे असतील, त्यांना फी जवळपास 1,500च्या आसपास आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज 1,500 कमवणं म्हणजे 3 दिवसाची कमाई नाही आणि शेवटी शेत म्हणलं तरी मराठी समाजाचं शेत एवढं नाही आहे. त्यामुळं आम्हाला 18,000 रुपये म्हणलं तरी कमवायला खूप टाईम जातोय. त्याप्रमाणे मला असं वाटतं की आम्हाला आरक्षण भेटलंच पाहिजे. जरांगे दादांना आम्ही फुल सपोर्ट करू आणि माझे बांधव नक्कीच मुंबईला जातील.
काका, काय सांगाल, आता लक्ष्मण हाके यांनी देखील असं सांगितलं की जरांगे पाटील यांना मुंबईला जाऊ देणार नाही.
नाही नाही, आपला मराठा समाज आहे, आपण कोणाला भेज काय कारण आहे? प्रत्येकाने गेलेच पाहिजे. जे त्याला सत्ता आहे ना, कोण कोणाच्या काय खातो पितो का? काही नाही. आपण कोणाच्या मध्ये आहे का? नाही. प्रत्येकाने आपली आपली सत्ता करावी लागते, त्यासाठी जावंच लागते. प्रत्येकाची आपली आपली आहे ना सत्ता. आपण कोणाचं आरक्षण आम्ही काय कोणाला मागून घेतोय का? आपल्या सगळ्याचं पाहिजे, सगळ्यासाठीच आहे, मराठी समाजासाठी. आणि प्रत्येक माणसाला असे आहे, गोट्या खेळ, लहानपणी आपण गोट्या खेळत होतो. कुठल्याही जर समाजाचा माणूस म्हटलं गोट्या खेळायला, आपण म्हणत होतो का गोट्या खेळताना हे समाजाचं आहे?
माझ्यासोबत आता गावातील ज्येष्ठ नागरिक आहेत. बाप्पा, काय सांगाल, नितेश राणे यांनी देखील जरांगे पाटील यांची जीभ हासडून देईन असे देखील वक्तव्य केलं आहे.
ज्यांना जसं बोलायचं ते तसे ते बोलून गेलेत. ज्यांना मराठा आंदोलनात सहभाग नोंदवायचा त्यांनी सहभाग नोंदवावा. जे कोण विरुद्ध बोलतंय ना त्याला सगळ्या मराठ्यांनी बघून घ्यावं.
भाजपची सत्ता आहे एकंदरीत आता राज्यामध्ये, केंद्रामध्ये देखील.
मिळेल असं आरक्षण असं वाटतं?
भाजपनं कधी मराठा आरक्षणाला विरोध केलेला नाही. मराठा आरक्षण कशातून द्यायचं हा विचार फक्त चालू आहे. मराठा आरक्षणाला विरोध भाजपचा कधीच नाही, कधीच नव्हता. आणि जर भाजपने विरोध केला तर आम्ही
सरकारमध्ये देखील आता अनेक आमदार मराठा आहेत, सरकारमध्ये देखील अनेक आमदार मराठा आहेत, पण ते कुठे ते असं जरांगे पाटील यांच्या पाठिंबा देण्यासाठी कुठे पुढे येताना दिसत नाही.
मराठ्यांच्या मग आम्ही मराठा जरांगे पाटलाच्याच भूमिकेतून मराठा आरक्षण मिळावं असं नाही ना. बाकी सगळे ज्या पद्धतीने मिळावं म्हणतात त्या पद्धतीने अभ्यास करणारे असतात लोक.
चित्रा वाघेने देखील या प्रकरणात उडी घेतलेली आहे, त्यांनी देखील आता जरांगे पाटील टीका केली देखील दिसून आलं.
जरांगे पाटील टीका करणं आणि करणं कोणी कोणी प्रसिद्धीच्या झोतात येण्याचा प्रयत्न करत आहे. हा विषय ते जरांगेचा एकट्याचा नाही, महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचा आहे. त्यामुळं जरांगेच्या मागं मराठा आहेत आणि भाजपच्या मागं मराठा नाही तर भाजप असं कधी म्हणतच नाही की मराठ्यांना आरक्षण नको. मराठ्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे, पण ते तर कसं बसवायचं हे सरकारने ठरवावं.
या गावातून काय वाटतं एकंदरीत किती मराठा बांधव जातील आणि किती गाड्या जातील मुंबईच्या दिशेने?
कमीत कमी 14 ते 15 गाड्याचं आमचं नियोजन आहे. आता 100% आम्ही आता मुंबईला गेल्यानंतर गुलालच उधळून माघारी येणार, गुलालच घेऊन माघारी येणार आम्ही.
हाके जाऊ देत नाही असं सांगतात.
हाके काय, हाके म्हणजे कोण आहे? हाकेचा विषय नाही घ्यायचा आता. काय असलं आम्ही डोक्यात बी घेणार नाही हाके पिके. मी फक्त मनोज दादा जरांगे पाटलाचा कार्यकर्ता आहे, पक्षपिक्ष काय नाही. काल पण, आज पण आणि उद्या पण जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत कायम आम्ही मनोज दादा जरांगे पाटील सोबत आहे.